नमस्कार मित्रांनो, तुम्ही दहावीत असाल किंवा दहावीत जाणार असाल किंवा स्पर्धा परीक्षा देत असाल व तुम्हाला वर्तुळ पाकळी, वर्तुळ कंस, वर्तुळ खंड म्हणजे काय असा प्रश्न असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वर्तुळ पाकळी म्हणजे काय, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ याची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर संपूर्ण वर्तुळाचे माप 360 असते हे तर तुम्हाला माहीतच असेल. समजा आपण वर्तुळाचे दोन भाग केले, प्रत्येक भागाचे माप 180 अंश असेल व परत त्या भागाचे दोन समान भाग केले तर प्रत्येक भाग हा 90 अंशाचा असेल. समजा हे एक केंद्रबिंदू असलेलं वर्तुळ आहे व बी केंद्रबिंदू असलेल्या परिघावरच्या बी बिंदूला आपण 0 मानू, तर त्या शून्यापासून वर्तुळ कंसावर जसजसे पुढे जाऊ तसतसे अंतर वाढत जाईल, म्हणजे 0, 1, 2, 3 तसेच 90, जेथे सरळ रेषा होईल तेथे 180 व परत ते शून्यापर्यंतचे जे अंतर असेल तेथे 360 अंश. म्हणजे सरळ पृष्ठभागावर अंतर आपण सरळ मोजतो, तसेच वर्तुळाकार पृष्ठभागावर अंशामध्ये मोजतो. घड्याळात जसे 12 तासच असतात तसेच वर्तुळात 360 अंशच असतात. आता बघू वर्तुळ पाकळी म्हणजे काय. दोन त्रिज्या व त्यांच्या संगत कंसाने मर्यादित केलेल्या भागास वर्तुळ पाकळी असे म्हणतात. आकृतीमध्ये ए केंद्रबिंदू असलेले वर्तुळ आहे व AB आणि AD ह्या त्रिज्या आहेत. त्या दोन त्रिज्यांनी कंस BCD व कंस BED वेगवेगळे केले, त्यामुळे A dash BCD व A dash BED ह्या वर्तुळ पाकळ्या तयार झाल्या. लघु कंसाने मर्यादित केलेल्या पाकळीला लघु वर्तुळ पाकळी म्हणतात व विशाल कंसाने मर्यादित केलेल्या भागाला विशाल वर्तुळ पाकळी म्हणतात. आणि ह्या दोन त्रिज्यांचा मिळून जो कोन तयार होतो, आकृतीमध्ये कोन BAD तयार झाला आहे व त्या कोनाचे माप म्हणजेच त्या वर्तुळ पाकळीचे माप. आता आपण बघूया वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आर वर्ग. हे तर सर्वांनाच माहिती आहे. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ म्हणजेच वर्तुळाच्या ठराविक भागाचेच क्षेत्रफळ. वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे थीटा छेद 360 गुणुले पाय आर वर्ग. आता आपण एक उदाहरण बघूया. ओ केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळामध्ये त्रिज्या 5 सेंटीमीटर आहे व कोन MOP 60 अंशाचा असल्यास O dash MNP वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ किती असेल? तर वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे थीटा छेद 360 गुणुले पाय आर वर्ग. मग आता आपण ह्याच्यात किमती घालूया. 60 छेद 360 गुणुले पायची व्हॅल्यू 3.14 गुणुले त्रिज्येचा वर्ग म्हणजेच 5चा वर्ग, खाली बरोबर 60 भागिले 360 गेले 1 छेद 6 येईल गुणुले 3.14 गुणुले 25 आणि ह्यांचं जर गणित केल्यास उत्तर येईल 13.08 चौरस सेंटीमीटर.